मंडळी, आत्ता आपण ना एक नंबरच्या स्टॉलला व्हिजिट केलेली आहे आणि इथे ना तुम्हाला आत्तापर्यंत बघितलेल्या स्टॉलपेक्षा वेगळं काहीतरी बघायला मिळतंय, कारण ही मला वाटतं हँड पेंटेड, हँडमेड अशी ज्वेलरी आहे. अ, तर नमस्कार ताई. ताई, तुमचं नाव?
नमस्कार मॅडम. हो, फर्स्ट ऑफ ऑल सुजातास क्रिएशन्समध्ये आपलं स्वागत आहे. आणि जसं की आजचं आपलं एक्झिबिशनचं थीम वेडिंग स्पेशल आहे, त्याच्या त्याच्यामुळे अं, कुंदन लॉंग तुम्ही बघू शकता.
अरे वा. हो. हां, म्हणजे लॉंग आपले हां गळ्यातले आहेत, छान.
क्रिस्टल, येस येस, म्हणजे लग्नासाठी. येस येस त्याच्यामध्ये दोन शेड्स आहे आणि ह्याला मॅडम पोलकी कुंदन बोलतात.
हां,
हे पण तुम्ही बघितलं असणार, खूप ट्रेंडी आहे. ह्याच्यामध्ये पण दोन कलर्स आहेत, pink as well as dark green colour. Okay पेटी. आणि हे पण,
ह्याचं पण क कलर आहे बघा, हिरवा पण आहे आणि हा रेड पण आहे.
हां, येस करेक्ट. आणि ह्याच्यामध्ये ग्रीन कलर आहे.
आणि ही
दोन शेड्स अवेलेबल आहेत सध्या.
हां,
आणि हे हा पण बघा, कुंदन नेकलेस आहे.
जरा हेवी जर आपल्याला असं म्हणजे Designer sari किंवा तुम्ही घागरा वगैरे असं वेअर केलं असेल.
Yes, designer wear. Yes yes same ह्याच्यामध्ये रेड कलर पण आहे.
अरे वा.
आणि अं, हा कुंदन हा म्हणजे तुम्ही कुठल्याही फंक्शनमध्ये पण वापरू शकता, डेली वेअर आणि मुलींना पण आवडतं ॲक्च्युली.
हो.
हा माझा हॉट सेलिंग प्रोडक्ट आहे.
हां, लॉंग फ्रॉक्स वगैरे पण वेअर करतो, त्याच्यावर पण हे एकदम मिनिमल वाटतं, ते छान आहे घालायला.
आणि येस येस कशामध्ये पण. येस येस आणि हा कुंदन इयरिंग आहे. आणि हा एक बघा सेट, लॉंग सेट आहे.
अरे वा.
अगेन हे तुम्ही टी व्ही सिरियलमध्ये आणि अवॉर्ड फंक्शनमध्ये बघितलं असणार हे.
कशावरही आपण हे वेअर करू शकतो.
येस येस कशावरती पण आणि खूप सुंदर लागतं असं.
म्हणजे हे एकच घातलं ना तरी पण ते बघा असं उठून दिसतं.
Yes yes yes
बघा, ताईने आपल्याला दाखवले कसं दिसू शकतं. तर ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर वगैरे तुम्हाला मिळणार आहेत. ताई, हे
as well as madam, हे बघा, हे काहीतरी नवीन आहे.
हां,
आज आपण जन्माष्टमीसाठी पण सांगू शकतो या असं म्हणजे स्पेशल ओकेशनमध्ये.
आपण कशासाठी वेअर करू शकतो?
येस येस माझी जे ज्वेलरी आहेत ना, ते असं म्हणजे ऑल सीझन तुम्ही घालू शकता. हे ह्याचे इयरिंग्स आहे.
अरे वा,
आणि हा बघा, हा पण
बघा सुंदर आहे बघा.
हे सगळे हँडमेड आहे हा.
तर ताई, कशी आहे तुमची स्टार्टिंग रेंज?
अं, ही पार्टी वेअर आहे म्हणून हे सेवन्टीन फिफ्टी आहे.
हां,
आणि हे पण, हे बघा, हा एक प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवते. ह्याला ॲक्च्युली मीनाकारी कुंदन, येस, चोकर बोलतात ह्याला.
मीनाकारी कुंदन
अं, ह्याला काही काय जडाऊ कुंदन पण बोलतात, कारण की हे बघा, हे एनग्रेव्ड आहे ह्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये. हां,
येस, आणि हे सगळे ना राजस्थानचे प्रोडक्ट्स आहेत हे. हे बघा, हे मी तुम्हाला सांगितलं.
तिथली स्पेशल ज्वेलरी आहे.
येस, आणि हे बघा, ह्याच्यामध्ये मी सांगितलं ग्रीन कलर हा शेड आहे ह्याच्यामध्ये.
हां, हो हो हो.
प्लस आपल्याकडे अं, हे अगेन सेवन फिफ्टी.
तर हे कसे हे कसे आहेत?
ह्याच्यामध्ये डिस्काउंट आहे, वेडिंग स्पेशल एक्झिबिशन आहे म्हणून. मॅडम, हे बघा, हे क्ले ज्वेलरी आहेत.
हो, ही हँडमेड ज्वेलरी असते बघा.
येस,
ह्याला ना भरपूर वेळ लागतो बनवायला पण.
खूप ॲक्च्युली दहा दिवसाच्या जास्त ॲक्च्युली.
हां, त्याला तेवढं अ, बघा बनवून वाळवायचं, मग पुन्हा पेंट करायचं, पुन्हा त्याला वार्निशिंग, हां, हे सगळ्याला ना आपलं वाटतं तेवढं इझी नाही.
फिनिशिंग, वॉर्निश, येस.
आपल्याला बघायला ते इतकं सुंदर दिसतं, पण त्या ह्याच्या मागे कष्ट खूप आहेत. तर ताई, हे कशी आहे ज्वेलरी?
ही ना फाय फिफ्टी, ह्याच्यामध्ये पण डिस्काउंट होऊन जाणार. सगळ्या गोष्टीमध्ये डिस्काउंट आहे मॅडम.
फाय फिफ्टी. हां, तर ह्याच्यात पण भरपूर व्हरायटी असेल ना?
येस येस त्याच्यामध्ये पण हा पण बघा, हा पण एक लॉंगमध्ये आहे.
ॲक्च्युली लास्ट एक्झिबिशनमध्ये मी माझ्याकडे ना तिकडे जास्त करून क्रिस्टल चोकर्स होते. मग एकाने सांगितले की मॅडम लॉंग बनवा, कारण की ते थोडं हेल्दी होते ना.
हां.
मग त्यांच्या डिमांडवरती मी आता काही पीसेस ना असे लॉंग बनवले.
हां. बरोबर आहे. आणि हे अ, कोणालाही सू सूट होऊ शकतील अशी ज्वेलरी आहे.
येस येस
म्हणजे साडीवरती तुम्ही किंवा कोणत्याही कशावरती घाला, तुम्ही फक्त एक जरी हे घातलं तरी छान असं उठून दिसेल अशा ज्वेलरी बघा.
कशाही वरती. येस, हा असा ह्याचं वेअरिंग लुक आहे.
हे बघा, मस्त कलेक्शन आहे बघा, सुंदर आहे. बाकी पण इथे फॅब्रिक ज्वेलरी पण आहे ना ही फॅब्रिकचे.
ह्याला कॉटन टार्सेल बोलतात.
हां
हा तुम्ही सिम्पल जरी एक घातलात ना मॅडम, खूप असं सुंदर दिसतं हे.
हां.
I think one packed असेल पीस. थांबा, मी हा ओपन करते. सॉरी,
तर हे बघा, त्या आपल्याला ताई दाखवत आहेत कसं दिसते.
ह्याला कॉटन टार्सल बोलतात.
हां,
मी एकदा वेअर वेअरिंग लुक दाखवतो तुम्हाला. हा बघा, कशावरती पण, not necessary cotton sarees and Indo western, कशावरती पण.
हे बघा,
येस, खूप सुंदर दिसतं हे.
कशावरही सुंदर दिसू शकतं. त्या कशा आहेत?
One fifty.
One fifty. बघा, ताईनी रिझनेबल रेंज ठेवलेली आहे, त्यामुळे तुम्ही अ, काही इथे येऊन खरेदी करू शकता. आता हे
कुंदनचं आपण हे संपून टाकूया. हे कुंदन इयरिंग आहे, पार्टीवेअर कशावरती पण तुम्ही.
हां, घेऊ शकतो.
येस, आणि हे थ्री हंड्रेड, ह्याच्यावरती पण डिस्काउंट आहे.
थ्री हंड्रेड. अरे वा,
माझ्याकडे सगळे ॲक्च्युली रिझनेबल रेट आहे. मी जास्त एक्सपेन्सिव्ह असं ठेवत नाही, म्हणजे इको फ्रेंडली, बजेट फ्रेंडली.
अरे वा.
आणि हे आर्टिफिशियल, ह्याच्यामध्ये पण कुंदन पेंडेंट आहे आणि ते ट्राय कलर ब्रेसलेट आहे लहान मुलांसाठी, ॲज वेल एज हे फॅन्सी.
अच्छा, लहान मुलांसाठी.
येस
हे बघा, मस्त. हे ब्रेसलेट आहेत का?
येस,
हे बघा, लहान मुलांसाठी आहेत, किती सुंदर आहेत बघा. आणि हे काय ताई?
हां हां तेच मी दाखवते. ॲक्च्युली लास्ट एक्झिबिशनमध्ये पॉज करा.
अरे वा, हे बघा.
हा पर्ल नेकलेस आहे.
हां, ताईंना खूप रिक्वेस्ट आल्या होत्या वेगवेगळ्या मोठ्या पाहिजे.
लास्ट टाइम एका सरांनी, हो सरांनी ॲक्च्युली सांगितलं सगळे लेडीजसाठी, आमच्यासाठी पण काही. मग हे ॲक्च्युली इंडो, हे ॲक्च्युली युनिसेक्स आहे.
हां, म्हणजे आपण कुर्ता वगैरे घातला की त्याच्यावरती जेंट्सना जॅकेट वगैरे पण त्यांनी वेअर केलं असेल तरी सुंदर वाटू शकतं.
येस, जेंट्ससाठी आणि कोणी पण, not necessary की जेंट्स. येस येस आणि ॲक्च्युली लेडीज पण वापरू शकतात. ह्याच्यामध्ये आणखीन एक डिझाईन, येस, एक हा आहे आणि हा एक, म्हणजे लग्नासाठी हा पण एक डिझाईन केलाय कसं सगळ्यांसाठी.
रिच लुक येतो. हां, तर रिच लुक येतो बघा. मस्त ज्वेलरी आहे ताईंकडे, तुम्ही बघा.
आणि हे बघा, हे आता नवीन ट्रेंडी आहे. ह्याच्यामध्ये पण शेड्स आहे, एक दोन. आणि आता व्हॅलेंटाईन स्पेशल आहे म्हणून हा रेड कलर आणि ब्ल्यू कलर इकडे हँग आहे.
रेड पण ठेवलाय. हा, ब्ल्यू कलर पण आहे याच्यामध्ये. तर ह्या कशा आहेत ताई प्राइस रेंज याची?
हे again seven fifty.
Seven fifty.
आणि हा केमिकल बीड्स आहे. अगेन हा खूप डिमांडिंग प्रोडक्ट आहे. हे केमिकल बीड्सचं इयरिंग आहे आणि हा नेक पीस त्याचा.
अरे वा, अरे वा, सुंदर.
असं wearing look again Indo western कशावरती पण तुम्ही घालू शकता हे.
बघा छान आहे इथे तुम्ही अ, त्यांची ज्वेलरी बघू शकता. इथे हँड पेंटेड वगैरे पण ज्वेलरी आहे.
आणि हे इयरिंग्स हे सगळे हँड पेंटेड, हँडमेड ज्वेलरी.
हो, हँडमेड आहेत बघा, फॅब्रिक यूज केलेत.
हे इयरिंग्स आहेत.
आणि हे बघा, हे त्यांचं ब्रँड नेम आहे आणि बाकी पण सगळं इथे दिलेलं आहे डिटेल्स.
इन्स्टा अकाउंट.
हां, इन्स्टाचा हँडल पण आहे बघा. तर ह्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. बघा पहिला स्टॉल आहे, तुम्ही इथून एंट्री केलीत ना की तुम्हाला हा पहिला स्टॉल लागणार आहे. आणि वेगळं काहीतरी युनिक कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल तर इथे या. आणि इयरिंग्समध्ये पण बघा तुम्ही वेगळं काहीतरी आहे, म्हणजे हे पण खूप सुंदर सुंदर आहे. ताई ही ह्याला काय बोलतात?
ह्याला केमिकल बीड्स बोलतात. मी तुम्हाला हा सेट दाखवला ना, सेम आहे.
केमिकल बीड्स. हां
कोणाकोणाला पूर्ण सेट नको आहे फक्त. आणि असं इयरिंग्समध्ये कसं म्हणजे तुम्ही सगळे ड्रेसेसमध्ये मॅचिंग, येस, कशासाठी पण तुम्ही वापरू शकता.
हां, आपण ऑफिस वेअर कुठे पण आपण हे घालू शकतो.
आणि मॅडम हे इकडे ना लहान मुलांसाठी ब्रेसलेट्स आहे.
तर बघा
म्हणजे आईनी शॉपिंग केलं, ताईनी शॉपिंग केलं, लहान मुलींसाठी काय मग त्यांच्यासाठी पण आहे.
त्यांच्यासाठी पण आहे.
आणि हे इव्हिल I, येस येस, मुलींसाठी, येस.
आणि इथे पण तुम्ही लहान मुलांसाठी हे पण एक दाखवलेलं आहे.
आणि हे इव्हिल I आहे.
हां, हे तर कोणीही यूज करू शकतं.
येस येस, कोणी पण.
तर धन्यवाद ताई वेळ दिल्याबद्दल. Thank you so much.
Yeah, thank you so much.
तर बघू शकता तुम्ही खूप सारे स्टॉल्स आहेत इथे. अ, बऱ्यापैकी आपण स्टॉल्स कव्हर केलेले आहेत, जितके आप होते तेवढे आपण सगळे स्टॉल कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, इथे या, मस्त शॉपिंग करा. अ, बघा आजपासून सुरुवात होणार आहे आणि तीन दिवस हे आहे अ, प्रदर्शन, रविवारपर्यंत आहे. तेरा, चौदा, पंधरा असं हे प्रदर्शन आहे. इथे पण तुम्ही ॲड्रेस बघू शकता बघा, दत्तात्रय एन एक्स पहिल्या मजल्यावरती आहे, अगदी शिवसेना शाखेच्या वरती आहे आणि मुलुंड रेल्वे स्टेशनपासून हे अगदी जवळ आहे. आणि जसं आपण आधी बोललो तसं ग्राहकांसाठी बघा इथे दर तासाला लकी ड्रॉ सुद्धा आहे, जसं मागच्या वेळी होता तसाच. आणि प्रदर्शन बघा तेरा म्हणजे आजपासून सुरू आहे ते रविवारपर्यंत आहे. लग्नसराई विशेष असं हे प्रदर्शन आहे सप्तरंग इव्हेंट्सचं, तर नक्की इथे या. तर चला मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोक असावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.